सालदार भाग 2. सालदाराचं रे जीन जसा दावणीचा बैल, पिढ्या गारद जहाल्या किती सोसावेत हाल. किती राबावं राबावं, किती रिचवावा घाम, एक भरता भरता पडे दुसरं रिकाम. किती मारावं मनाला, किती आखडावी जीभ, किती मारावं मनाला, किती आखडावी जीभ, रोज चटणी कुटक्याला किती चढवावा साज. हातापायामंदी जान तर सालदाराला मान, हातपाय थकलेला सालदार खळवान. कुठं जेवून राबतो, कुठे काढितो झाडून, थकलेला सालदार करी रोज गुजरान. बैल म्हातारा पाहतो पाणी वैरणीची वाट, मनी आठवे उगीच काय होता मवा थाट. कथा जवानीच्या झाल्या आज ऐकतोया कोण, कथा जवानीच्या झाल्या आज ऐकतोया कोण, उगवत्या भास्कराला करी जग हे नमन. काय लिहिलं भाळी जन्मताच सटवीन, काय लिहिलं भाळी जन्मताच सटवीन, जोड कष्टाशी घातली सुख ठेवून गहाण, सुख ठेवून गहाण.